मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लागला, आरोपीचा फोटो जारी. मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी तपास करत अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावला व मुलीस सुखरूपपणे ताब्यात घेतले. पण या घटनेतील संशयित आरोपी हा अजूनही परागंदा असून त्याचे नाव नियाज शकील हवालदार असून हा बोलवाडमधील असून पोलिसांना तो या गुन्ह्यातील पाहिजे असणारा संशयित असून पोलिसांकडून त्याचा फोटो प्रकाशित करण्यात आला आहे. त्याची माहिती मिळाल्यास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक अजित सीत, उपनिरीक्षक मगदूम किंवा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलं आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. तर या संशयित आरोपीस लवकरच ताब्यात घेऊन त्यावर कडक कारवाई करण्याचे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी प्रसिद्धी माध्यमांना गुरुवारी माहिती दिली आहे.
मी पोलीस निरीक्षक अजित सीद, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील बोलवाड या गावातील अल्पवयीन बालिकेस फूस लावून पळवून नेल्याबाबत अपहरणाचा गुन्हा पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अपहरित बालिकेचा शोध लागलेला आहे. ती सुखरूपपणे मिळून आलेली आहे. तिची पुढील वैद्यकीय तपासणी करून व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तिला तिच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. यातील आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत. त्याचा कसोशीने शोध घेऊन लवकरच त्याचा त्याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात येईल आणि कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.